To you, happy birthday to you, happy birthday dear Bhakti, happy birthday to you.
मम्मीला भरव. हा, भरव त्याला.
God bless you. पोरांनो म्हणा, तुमका झालं नाही. रात्री म्हणा मोकळे झालं.
बाबू आशीर्वाद देता आधीच.
हे झालं भाऊ.
संध्याकाळचे वाजलेले आहेत 9 आणि आम्ही आलो बर्थडे करायला. मोरजकर वहिनीच्या मुलीचा वाढदिवस आहे. आवाज किती येतोय आता मला माहित नाही आहे. तर इकडे केक कापायचं चालू आहे आणि आम्ही आता बसलो इकडे.
आम्ही इथं आलोय चायनीज सेंटर यश.
बोला आता खाली.
कुठे आलोय सांगा की, कुठे आलोय राणी?
यश चायनीज सेंटरला.
यश चायनीज सेंटर आणि बर्थडे गर्ल आहे तिकडे, मोबाईल मध्ये गुंग आहे. मोरजकर वहिनी इकडे बसले. हो, हाय करा.
सगळी मोबाईलमध्ये दंगल.
बर्थडे गर्ल कुठे? बर्थडे गर्ल.
यश, हाय कर.
आणि
हाय.
हाय हाय. एवढी सगळी गँग आम्ही आता जमलोय ना काय जेवण करायला संध्याकाळचं.
आता कळत.
आणि बर्थडेचा केक कापून झाला आणि आता आमची ऑर्डर दिलेली आहे चायनीज, ती आता येत आहे. तो बघा छोटा. तुझं नाव सांगा बघ.
तिकडे ते
नाव सांग, नाव सांग बाबू. बाबू, तुझं नाव सांग.
देवांश. देवांश हाय करतो.
यश.
यश.
सगळे गेले.
हे पण.
काकीकडे म्हटलं.
मोती मोची तशी असतात.
चलो, सगळे तर खायच्या कामाला लागलेले आहेत.
हे ह्या दे दे. अजून एक हवा त्याला.
काय आणलंय सांगा ते.
लॉलीपॉप. तुम्ही लॉलीपॉप.
आमच्या शेजारी बसलेले आहेत ते व्हेजवाले आहेत सगळे. हे व्हेज मेंबर आहेत.
फोटो काढून दे ना.
यश, तू काय खाल्लं सांग, काय खाल्लं सांग.
लॉलीपॉप खाल्लं सांग.
चिकन लॉलीपॉप खाल्लं बघा.
तेवढीच घेतो.
हो, हे घेतलं इकडे यश चायनीजमध्ये. यश चायनीजमध्ये आपण खाल्लेलं आहे चायनीज. हो, जाताना बघा बा कसे इकडे इकडे. असा आम्ही मस्तपैकी वाढदिवस साजरा केला आणि आता सगळे घरी चाललेलो आहे. संध्याकाळचे वाजलेले आहे 10 आणि इथून आता घरी जायला आम्हाला एक 5 मिनिटाचा रस्ता आहे.